मी फेवरेट ब्रदर तर काहीजण बंगल्यात बसलेले फुकट बाबूराव आहेत, अशी मिश्किल टिप्पणी करत उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर जोरदार टोलेबाजी केली आहे. काही लोक चेहरा भोळाही करतात असंही ते म्हणत ठाकरेंवर सांगोल्याहून निशाणा साधलाय. सांगोला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी eknathshinde सांगोल्यात आले होते आणि यावेळी शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर निशाणा साधत फडणवीस सरकारवर आपण नाराज नाही, आमच्या खुर्च्या बदलल्या मन नाही असं सांगायला ते विसरले नाहीत. तसेच खुर्च्या बदलल्या, पदं बदलली, आमची मनं बदललेली नाहीत. उपमुख्यमंत्री eknathshinde यांची खांदेपलट झाल्यानंतर सांगोल्यात मोठं वक्तव्य केलं आहे. मला लाडक्या बहिणींचा भाऊ ही ओळख मिळाली, ती सगळी पदापेक्षा मोठी आहे. आमची पदं बदलली, खुर्च्या बदलली, पण मनं मात्र बदलली नाहीत, इरादे बदलले नाहीत. दिल वही हौसले भी वही कायम है, प्राण जाय पर वचन न जाय, असं काम आम्ही करत राहू.
सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांनी मुख्यमंत्री व्हायचं, उपमुख्यमंत्री व्हायचं, मंत्री व्हायचं, असं काही लिखापडी आहे? आणि म्हणून आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक संविधानाची कोरी वही दाखवून फेसबुक लाईव्ह करून कारभार करता येत नाही. तो खोटारडेपणा लोकसभेमध्ये केला, फेक नॅरेटिव्ह पसरवलं, सगळ्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप करून घेतलं, कोणाला कोणाला कुठलं खातं, कोणाला काय, कोणाला काय, 5 स्टार हॉटेल बुक केली, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु माझ्या लाडक्या भावानी, लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणलं. आणि म्हणून काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे FB खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बसल्या टाइमपास. FB म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा FB आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा. आणि म्हणून आम्ही पद येतात जातात हो. बाळासाहेब सांगायचे पद येतात जातात, सत्ता येते जाते, पण नाव जाता कामा नये, नाव जाता कामा नये. आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही. पण काही लोक दिसायला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी 16, असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष.
खरं म्हणजे सर्वसामान्यांमधले कार्यकर्ते आहोत आणि म्हणून पण मी पदावर खाली होतात, सत्ता येते सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात जातात पुन्हा येतात. परंतु मी आपल्याला सांगतो, मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि हे मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खुर्च्या बदलल्या, मन बदलली नाहीत, इरादे बदललेले नाहीत, दिल वही इरादे वही और हौसले भी वही है. आणि म्हणून आमची टीम जी काम करते आहे ती टीम अधिक वेगाने या पुढचं जे काही विकासाचं काम आहे ते आम्ही करून दाखवणार आहोत. कारण आमचं असं आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही असं म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक झाली. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो की तुम्हाला किती विरोधकांनी सांगितलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangola.